हल्लेखोरांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. राज्यातील पत्रकारांना सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. भविष्यात अशा करतो आहे. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघातर्फे आणि आमच्या सगळ्या पत्रकारांतर्फे आम्ही आपल्या शासनापर्यंत आमच्या मागण्या पोहोचवाव्या ही विनंती आम्ही
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पत्रकार संरक्षण कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. तो येतोय ना. दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे अ, मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार अ, बातमीसाठी कव्हरेजसाठी गेले असता तेथे पार्किंगमधील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आणि तेथील काही गुंडांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला करून पत्रकारांना बातमी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पत्रकार हा आपलं वृत्तांकन करत असताना समाजासाठी करत असतो, न्याय देण्यासाठी करत असतो, विविध समस्या या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी करत असतो किंवा ज्या पण काही योजना असतील किंवा शासनासाठी ज्या काही नवीन नवीन योजनांचं आलं असतील त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार हा वृत्तांकन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात असतो. माटला मात्र अशा अपप्रवृत्ती ह्या जर पत्रकारांना रोखण्याचा काम करत असतील तर पत्रकार हा आपल्या वृत्तांकनासाठी कधीही थांबणार नाही व अशा भ्याड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ आणि सर्व पत्रकारांकडून या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी व पत्रकारांसाठी संरक्षणाचे कायदे त्वरित अंमलात आणून पत्रकारांना विशेष संरक्षण द्यावे अशी आम्ही शासनांना आज निवेदनाद्वारे विनंती करतोय. आम्ही आज प्रांताधिकारी कार्यालय शहादा येथे सर्व पत्रकारांनी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याचा विचार करावा असा आम्ही त्यांना विनंती करतो.